नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. तर माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, अनाथ सर्वांसाठीच माझं वधूवर सूचक केंद्र आहे. तर माझ्याकडे एक हिंदू माळी समाजाची मुलगी आहे. ती विधवा आहे. तिचे मिस्टर वारलेले आहे आणि तिचा जन्म 85चा आहे. तर हिला म्हणजे हिची अपेक्षा काही नाही आहे, फक्त एक जोडीदार पाहिजे आणि काही तिला असं बिझनेस करणारा असला तरी चालेल किंवा नोकरी करणारा असला तरी चालेल, पण एक व्यसन न करणारा पाहिजेत आणि तिला सांभाळून घेणारा पाहिजे. तर या मुलीसोबत जर कोणी लग्न करण्यास इच्छुक असेल तर त्यांनी 8806390616 या नंबरवर संपर्क करावा. आपलं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे. आपल्या ऑफिसचा वेळ आहे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. तुम्ही कधीही ऑफिसला येऊ शकता. आपलं रविवारीसुद्धा ऑफिस चालू असतं. आणि आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.